Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. शहादा नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहादा इथं दिनांक चोवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जाहीर सभेत उपस्थित राहण्याचे आमदार राजेश पाडवी यांचे आवाहन. नगरपालिका निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षातर्फे राज्यभर जाहीर सभांचं नियोजन करण्यात आलं आहे. त्यात प्रमुख प्रचारक म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याही सभा राज्यभर होणार आहेत. त्याच अनुषंगानं शहादा नगरपालिकेसाठी दिनांक चोवीस रोजी जनता चौकात दुपारी साडेबारा वाजता देवेंद्र फडणवीस यांची सभा होणार असल्यानं शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी परिसरातील नागरिकांना सभेला उपस्थित राहण्याचं आवाहन केलेलं आहे.
नमस्कार, मी आमदार राजेश पाडवी, शहादा तळोदा विधानसभा. उद्या दिनांक चोवीस रोजी राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे शहादा येथे जनता चौक येथे भारतीय जनता पक्षातर्फे शहादा नगरपालिका व तळोदा नगर परिषदच्या उमेदवारांसाठी प्रचारसभेसाठी येत आहेत. माझी सर्व नागरिकांना, शहादा तळोदा नागरिकांना विनंती आहे की आपण या सभेसाठी जनता चौक येथे दीड वाजता हजर राहावं. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.